प्रत्येक बातमी प्रत्येक अपडेट एम सी आर न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत राहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही नांदेडमध्ये सोसायटी ऑफ अॅनिस्थेसियलॉजिस्टसचा इथर डे दिवाळी आणि पदग्रहण सोहळा उत्साहात नांदेड नांदेड शहरातील भूलतज्ञ संघटना सोसायटी ऑफ अॅनिस्थेसिओलॉजिस्टस यांच्या वतीने ऑक्टोबर एकोणीस रोजी येथील हॉटेल सिटी सिंफनी येथे इथरडे दिवाळी उत्सव आणि पदग्रहण सोहळ्याचे शानदार आयोजन करण्यात आले होते या त्रिवेणी सोहळ्याला इंडियन मेडिकल असोसिएशनचे आयएमए अध्यक्ष डॉ प्रल्हाद कोटकर यांची प्रमुख पाहुणे म्हणून विशेष उपस्थिती होती तसेच डॉ राजेश तागडपल्ले डॉ शीतल दलाल डॉ सचिन चांदोळकर यांचीही सोहळ्याला विशेष उपस्थिती लाभली सोहळ्याची सुरुवात व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली त्यानंतर उपस्थितांच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आपले मनोगत व्यक्त केले या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे आगामी वर्षासाठीच्या नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा होय यामध्ये डॉ संगीता अग्रवाल यांनी अध्यक्ष म्हणून डॉक्टर अविनाश घोडके यांनी सचिव म्हणून डॉक्टर आवार्डे रामकिशन यांनी कोषाध्यक्ष म्हणून तर डॉक्टर धनंजय मसलगेकर यांनी जीसी सदस्य म्हणून आपल्या पदाचा पदभार स्वीकारला या सोहळ्यात नांदेड शहरातील सर्व भूलतज्ञ सदस्य आणि त्यांचे कुटुंबीय मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते व्यावसायिक सन्मान सांस्कृतिक आनंद आणि सणासुदीचा उत्साह अशा त्रिसूत्रीसाठी हे सर्वजण एकत्र आले होते यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते ज्यामुळे सोहळ्याला अधिक रंगत आली तसेच भूलतज्ञ सदस्यांच्या गुणवंत पाल्यांचा त्यांच्या शैक्षणिक आणि इतर क्षेत्रांतील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला यामुळे संघटनेतील सदस्यांच्या कुटुंबातील प्रतिभावंतांना प्रोत्साहन मिळाले एकूणच हा सोहळा अत्यंत उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणात आणि सामुदायिक भावनेने यशस्वीरित्या पार पडला आजचा कार्यक्रम हा नांदेड अनस्तेशा सोसायटी तर्फे वर्ल्ड अनस्तेशा डे साजरा करण्यासाठी आयोजित केलेला आहे आणि वर्ल्ड अन्स्तेशा डे निमित्त दरवर्षी आम्ही सर्व अनस्ते विथ फॅमिली जमा होतो मुलाबाळांचं कौतुक एकमेकांचं कौतुक आणि एक सामाजिक गॅदरिंग आमची असते आणि ज्या दिवशी सोळा ऑक्टोबर मध्ये सोळा ऑक्टोबरला ज्या दिवशी अनस्तेशाचा संशोधन झालं तो दिवस आम्ही दरवर्षी साजरा करतो दुसरं आज नांदेडमध्ये आमच्या अनस्तेश सोसायटीचा लोगो आम्ही लॉन्च केलाय नवीन ऑफिस बिअर आमचे डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम यांनी प्रेसिडेंट म्हणून पदभार स्वीकारला आहे आणि आजचा प्रोग्राम हा आम्ही कौटुंबिक सोहळा यानंतर साजरा करणार आज आज आम्ही इथर डे सेलिब्रेशन करतोय दिवाळीच्या पूर्वसंध्येला आज आम्ही इन्स्टॉलेशन्स पण करतोय आमच्या नवीन जी संघटनेतले पदभार घेतले डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम आज त्यांनी पदभार स्वीकारला सोबत आमचे डॉक्टर अविनाश सर यांनी सेक्रेटरी पदाचा सा कार्यभार सांभाळला आणि सोबत ट्रेजर म्हणून रामकृष्ण आवर्दे यांनी पदभार सांभाळला या कार्यक्रमाला उपस्थिती आमची लाभली डॉक्टर प्रल्हाद कोटकर ऍज अ चीफ गेस्ट म्हणून आणि आमच्या स्टेटच्या डॉक्टर शीतल दलाल मॅडम ह्या सॅम्सचे सेक्रेटरी म्हणून त्यांनी आज आमच्या प्रोग्रामला उपस्थिती लाभली आणि सोबत नव नवनिर्वाचित प्रेसिडेंट इलेक्ट आमचे डॉक्टर राजेश तगडपल्ले हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते सोबत मी डॉक्टर सचिन चांदोळकर ट्रेजर सॅम्स मी सुद्धा उपस्थित होतो या सर्व कार्यक्रमासाठी पूर्ण बोलतज्ज्ञ मंडळी ही कुटुंबियासोबत हजर होती आजच्या दिवशी आम्ही नवीन लोगो लॉन्च केला नवीन लिस्ट लाँच केली आणि यासोबतच आज आम्ही कल्चरल प्रोग्राम्स सोबत आमच्या दरवर्षी गुणवंत पाल्यांना आम्ही सत्कार करतो जो की मान्यवरांच्या हस्ते देण्यात येतो हा सर्व प्रोग्राम आम्ही दरवर्षी कौटुंबीय सलोफा वाढावा आमच्या अनसी मंडळीमध्ये सभासदामध्ये हा आमचा दरवर्षीचा प्रोग्राम चालत असतो संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व सभासदांना व राज्यातील सर्व इतर डेच्या शुभेच्छा देतो सोबत दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आजचा प्रोग्राम मुख्यत्वे करून आम्ही इथर डे सेलिब्रेशन जे दरवर्षी सोळा ऑक्टोबरला करतो त्यानिमित्त ही सेलिब्रेशन इथर डे सेलिब्रेशन आज आयोजित केलं आहे त्याच्यासोबतच नांदेडच्या कार्यकारिणीचा आम्ही पदग्रहण सोहळा आणि दिवाळी सेलिब्रेशन या तिन्ही त्रिवेणी संगम आम्ही या ठिकाणी साजरा करतोय नवीन नांदेडची कार्यकारणी जाहीर झाली आहे आणि त्यात डॉक्टर संगीता अग्रवाल मॅडम अध्यक्ष म्हणून डॉक्टर अविनाश घोडके सेक्रेटरी म्हणून आणि डॉक्टर रामकिशन आवर्दे हे ट्रेझर म्हणून पदग्रहण केलेलं आहे त्यांनी आणि मी सॅम्स म्हणजे महाराष्ट्र स्टेट मूलतज्ञ संघटनेचा अध्यक्ष निर्वाचित अध्यक्ष या नात्याने या सगळ्यांना इथे अभिनंदन देण्यासाठी आलोय आणि यांनी आपल्या या कार्याचा भार व्यवस्थितपणे सांभाळल ही अपेक्षा ठेवून मी इथे हे दोन शब्द संपत आ, नमस्कार मी मानद सचिव भूलदंड संघटना महाराष्ट्र राज्य डॉक्टर शीतल दलाल या सध्या नांदेड मध्ये मला नांदेड भूलदंड संघटना इथल्या पदाग्रहण नवीन पदाधिकारी पदाग्रहण समारंभात प्रमुख अतिथी म्हणून बोलावण्यात आली आहे ही नांदेड भूल संघटना संस्था जी आहे ती सध्या खूप चांगलं काम करते आहे त्यांचे वेगवेगळे उपक्रम सध्या आमच्या इथर डे सेलिब्रेशन अँड वर्ल्ड अनास्थिश सेलिब्रेशन डेच्या निमित्ताने दे आर डुईंग एक्सलंट वर्क त्यांनी सध्या खूप पब्लिक अवेअरनेस रिगार्डिंग अनास्थिशॉलॉजी अँड सीओएलएस सीओएलएस म्हणजे कम कम्प्रेशन ओनली लाईफ सपोर्ट तर आमची एक थीम आहे समजून घ्या भुलीचे शास्त्र आणि उमजून घ्या जीव वाचवण्याचे अस्त्र की तुम्ही सुद्धा एक प्राण वाचू शकता याच लोकांमध्ये एक कॉमन मॅन तुम्ही कसं जोपर्यंत मेडिकल हेल्प येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या माणसाचा जीव कसा वाचू शकतात तुमचे दोन हात कसे एका माणसाचा जीव वाचू शकतात याचे प्रशिक्षण ही नांदेड शाखा या पूर्ण वीक मध्ये देत आहे आणि त्याचे मला फार कौतुक आहे आणि आय एप्रिशिएट ऍक्टिव्हिटीज ऑफ नांदेड सिटी ब्रांच सो थँक्यू वेरी मच नमस्कार मी डॉक्टर अविनाश धोंडपंत गोडके Uh, नवीन नांदेड सोसायटी अना uh, सो, सोसायटी ऑफ नांदेड त्याचं मी आज ॲज अ सेक्रेटरी पदभार घेतला आहे आणि आजच्या कार्यक्रमासाठी स्टेट सेक्रेटरी डॉक्टर दला शीतल दलाल मॅडम डॉक्टर सचिन चांदोळकर ट्रेझरर स्टेट आणि डॉक्टर राजेश तगडपल्ले इलेक्ट प्रेसिडेंट हे स्टेट बॉडीचे प्रमुख अतिथी आमच्या आजच्या इन्स्टॉलेशन प्रोग्राम प्लस दिवाळी सेलिब्रेशन आणि इथर डे सेलिब्रेशन ह्या प्रोग्राम साठी आवर्जून उपस्थित होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढं आमची जे नांदेड सोसायटी ऑफ अनोस्टॉलॉजीची ब्रँच आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढं त्यांनी दाखवलेल्या विश्वासानुसार आम्ही काम करू Waktu aku beli, aku jemputan lagi. oh, enggak, enggak, enggak. Mbak, आता नव नौ, नवनिर्वाचित प्रेसिडेंट आहे आय एस ए नांदेडची आणि मी आतापर्यंत आमच्या नांदेडमध्ये आम्ही लोक बरेच ॲक्टिव्हिटी घेतोच आणि एक इथर डे सेलिब्रेशन पूर्ण वीकभर करतो त्या वीकची आता सांगता आम्ही या मोठ्या प्रोग्रामने केली आहे आणि याच्या दिवाळी सेलिब्रेशनसोबत हे नवनिर्वाचित लोकांचं आम्ही पदग्रहणसुद्धा केलेलं आहे आणि या पूर्ण वीकभर आम्ही डिफरंट डिफरंट ॲक्टिव्हिटीज केल्या आहे जसं आम्ही वाकथन केलं आहे लोक बद्दल जागृती करण्यासाठी त्याच्यानंतर आम्ही शे डिफरंट ठिकाणी आम्ही प्रोग्राम घेतला आहे लोकांना आम्ही जस्ट कसं लोकांना जेव्हा एक अचानक बेशुद्ध पडतो त्याला शुद्धीवर किंवा त्याला सपोर्ट कसा करावा हे लोकांना आम्ही शिकवतो यासाठी आम्ही दोन तीन ॲक्टिव्हिटी घेतल्या आणि मी माझ्या इमान पुढच्या टेनिवरमध्ये ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी अजून जोराने घ्यायचा मी प्रयत्न करेन थँक्यू प्रत्येक बातमी प्रत्येक अपडेट एम सी आर न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडवून सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही